तुम्ही पण खूप ओव्हरथिंक करतात का? आणि तुमचा जन्म 7, 16 किंवा 25 या तारखेपैकी कधी झालाय का? तुम्हाला तुमचं आयुष्य नेहमी इतरांपेक्षा वेगळं वाटतं का? आणि यामागे नेमकं काय कारण आहे हेही समजत नाहीये. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या सगळ्या गोष्टी होत असतील तर तुमचा मुलांक नक्की 7 आहे आणि 7 मुलांक म्हणजे केतू ग्रहाचं प्रभाव क्षेत्र. तुमच्यासोबत होणाऱ्या या सगळ्या गोष्टी केतू ग्रहाच्या प्रभावामुळेच तुमच्यासोबत होत असतात. तुम्ही खूप विचार करणारे, कोणत्याही गोष्टीत खोलवर जाणारे, अध्यात्माकडे ओढ असणारे आणि अनेकदा स्वतःलाच न समजणारे असाल. इतरांना तुमचं आयुष्य खूप साधं, शांत दिसत असेल, पण तुमचं अंतर्मन मात्र सतत विचार, विश्लेषण, आत्मपरीक्षण आणि गूढतेच्या शोधात असतं. हे सगळं तुमच्यावर असलेल्या ग्रहशक्तीचे परिणाम आहेत. केतू ग्रहाला छायाग्रह म्हणूनही ओळखलं जातं. याचा प्रभाव काही वेळा तुम्हाला या भौतिक जगापासून वेगळं करून अंतर्ज्ञानाच्या मार्गावर नेतो. त्यामुळेच असं म्हणतात की 7 मुलांक असलेले लोक सतत काहीतरी वेगळं, खोल आणि अद्वितीय शोधत असतात. त्यांचं आयुष्य हे केवळ पैसा, यश, प्रसिद्धी यावरच अवलंबून नसतं. त्यांना या सगळ्याच्या पलीकडचं काहीतरी हवं असतं. 7 मुलांकाच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व अगदी शांत पण प्रभावी असतं. हे लोक फार बोलके नसतात, पण एकदा का बोलायला लागले की शब्दांची खोली समजते. म्हणूनच 7 मुलांकाचे लोक उत्कृष्ट सल्लागार, विचारवंत, संशोधक, आध्यात्मिक गुरु किंवा तत्वज्ञानाशी संबंधित क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात. या मुलांकाचे अनेक लोक लेखन, योग, ध्यानधारणा, आयुर्वेद, ॲस्ट्रॉलॉजी किंवा मानसशास्त्राच्या क्षेत्रात जातात. यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक पाहायला मिळते. पण केतू ग्रहाचा प्रभाव जिथे असतो तिथे सतत वियोग, गुंतवण, गोंधळ आणि तपश्चर्या येते. 7 मुलांकाचे लोक लहानपणापासूनच काहीसे वेगळे असतात किंवा आपण असंही म्हणू शकतो की त्यांचं आयुष्य एखाद्या मोठ्या तुटणीतून जात असतं. एखाद्या जवळच्या व्यक्तीपासून दूर होणं किंवा मनात खोल सल घेऊन मोठं होणं हे त्यांच्या व्यक्तिमत्वावर खूप परिणाम करतं. म्हणूनच त्यांच्यात एक प्रकारचा अंतर्मुखपणा येतो. हे लोक वरवर शांत, समजूतदार आणि समतोल वाटले तरी त्यांचं मन अनेकदा संघर्ष सहन करत असतं. त्यांना स्वतःला समजून घेण्यात आणि इतरांना समजवण्यात फार वेळ लागतो. हे लोक फार काळ विचार करून निर्णय घेतात, पण तो एकदा घेतल्यावर मात्र ते खंबीर राहतात. हे लोक अंधश्रद्धाळू नसतात, पण त्यांच्या श्रद्धा खूप खोलवर असतात. ते जे एकदा स्वीकारतात त्यावर आयुष्यभर ठाम राहतात. त्यांना बदल आवडतो, पण तो बदल हवा असतो अंतर्मनाचा. फॅशनेबल गोष्टी, चकाकी किंवा वरवरचं यश त्यांना फार काळ आकर्षित करत नाही.
7 मूलांकाच्या लोकांनी दररोज ध्यान, जप आणि एकांत साधना करायला हवी. तुमचं मन सतत गोंधळात पडत असेल किंवा खूपदा निराश वाटत असेल तर रोज सकाळी सूर्योदयाच्या वेळेस ओम किंग केतवे नमः या मंत्राचा जप 108 वेळा करावा. शिवाय आपल्या खोलीत शांततेचा रंग वापरावा, जसं की शुभ्र पांढरा, निळसर किंवा फिकट राखाडी. तुम्हाला शांतता आणि निसर्ग हे फार लाभदायक ठरू शकतात. डोंगर, समुद्र, निसर्गातील एकांत जागा, पावसात चिंब भिजणं हे सगळं तुम्हाला ऊर्जित करू शकतं. त्याचबरोबर तुम्ही चंद्र आणि केतू या दोघांशी संबंधित उपाय करायला हवेत. सोमवारच्या दिवशी उपवास, रुद्राभिषेक किंवा दूध भाताचं दान केल्याने चित्तशुद्धी होते असं म्हटलं जातं. केतूच्या प्रसन्नतेसाठी कुत्र्यांना दान करावं, विशेषतः पांढऱ्या किंवा काळ्या कुत्र्यांना दान करावं. त्यामुळे अत्यंत पुण्य मिळतं असं म्हणतात. प्रेमाच्या बाबतीत 7 मुलांकाचे लोक फार गूढ असतात. एकदा प्रेमात पडले की पूर्णपणे स्वतःला त्या झोकून देतात, पण त्यांना समजणं फार कठीण असतं आणि अनेकदा त्यांच्या जोडीदाराला त्यांचं मन पूर्णपणे उमगलेलंच नसतं. म्हणूनच 7 मुलांकाच्या लोकांनी नात्यांमध्ये स्पष्टता, संवाद आणि थोडा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणं खूप गरजेचं आहे. नाहीतर त्यांचं प्रेम अर्धवट, गोंधळलेलं किंवा वेदनादायक होऊ शकतं. आरोग्याच्या दृष्टीने या व्यक्तींना पचनसंस्था, पाठीचा कणा, मेंदूशी संबंधित त्रास आणि एकूणच मानसिक थकवा हे त्रास उद्भवू शकतात. यासाठी तुम्ही नीट आहार, भरपूर पाणी आणि डिजिटल डिटॉक्स पाळणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर अधूनमधून कोणत्याही डोंगराळ किंवा निसर्गरम्य ठिकाणी एकांतवास घालवावा. हे तुम्हाला आत्मिक रिचार्ज करायला मदत करेल. या सगळ्यासोबतच तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय किंवा ओम हम हनुमंते नमः या मंत्राचा 11 वेळा जप अवश्य करावा. हा जप तुम्हाला भीती, अडचणी आणि मानसिक गोंधळापासून दूर ठेवतो. शिवाय एक अत्यंत खास उपाय म्हणजे दर अमावस्येला एखाद्या साधू पुरुषाला चहा, फळ किंवा पुस्तक भेट करावं. हा उपाय तुमच्या केतू ग्रहाला प्रबळ करतो. मित्रांनो, 7 मुलांक हे अत्यंत गूढ, थोडंसं कठीण पण तेवढंच तेजस्वी विश्व आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या स्वभावाशी जुळणारा वाटला तर कमेंटमध्ये मी 7 मुलांक असं लिहा आणि तुमचा एक विशेष अनुभव आमच्यासोबत शेअर करा.
आणि तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, 7 मुलांक असलेल्या तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 8 मुलांकाच्या व्यक्तींचं भविष्य, त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्याच्यावर उपाययोजना आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.